नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रमध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेचे मतदान पार पडले आहे. काही ठिकाणी गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते, मात्र एकंदर सगळी प्रक्रिया सुरळीत पार पडली. अशातच अमरावती जिल्ह्यातील CHANDUR रेल्वे शहरात मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात सायंकाळी साडेपाच पर्यंत निर्विघ्नपणे पार पडल्याचं एकंदरीत चित्र शहरातील एकूण बावीसही मतदान केंद्रावर दिसून आलं. संपूर्ण मतदान केंद्रावर एकूण एकशे आठ कर्मचारी तसेच पोलीस कर्मचारी व्यस्त होते. एकूण बावीस बी एल ओनी सुद्धा आपली कर्तव्य पार पाडले. बावीस मतदान केंद्रापैकी नगर परिषद नेहरू शाळा, नगर परिषद सुभाष शाळा, नगर परिषद आझाद उर्दू शाळा, जिल्हा परिषद हायस्कूल व सरस्वती प्राथमिक शाळा हे संवेदनशील केंद्र असून या सर्व केंद्रावर पोलिसांचा बंदोबस्त दिसून आला. अशी होती दिवसभरातील मतदानाची टक्केवारी. सकाळी साडेसात ते साडेनऊ पर्यंत पाच पॉईंट पाच टक्के, सकाळी साडेसात ते साडे अकरापर्यंत सोळा पॉईंट पाच टक्के, सकाळी साडेसात ते दीडपर्यंत एकतीस पॉईंट चार टक्के, सकाळी साडेसात ते साडेतीनपर्यंत छेचाळीस पॉईंट चार टक्के, सकाळी साडेसात ते साडेपाच झालेले मतदान बारा हजार चारशे पंधरा, पुरुष सहा हजार चारशे बावन्न, स्त्री पाच हजार नऊशे त्रेसष्ट, एकूण टक्केवारी अडुसष्ट पॉईंट एकोणपन्नास. तसेच राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकींच्या निकालाबाबत उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने महत्त्वाचा निकाल नुकताच दिला आहे. काही नगरपरिषदांबाबत न्यायालयीन प्रक्रिया प्रलंबित असल्याने राज्यातील जवळपास वीस नगरपरिषदांची मतदान प्रक्रिया पुढे ढकलली जाऊ शकते. त्यामुळे सर्व निकाल तीन डिसेंबरऐवजी निकाल एकवीस तारखेला जाहीर करा, असे निर्देश माननीय उच्च न्यायालयाने दिले आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, CHANDUR रेल्वे, अमरावती.